आजूबाजूच्या लोकांना दरवर्षी या ठिकाणी इथे मोठ्या प्रमाणात धिंगणा होत असल्यामुळे खूप त्रास होतो आता मला अनेक फोन आलेले आहेत मी ज्या वेळेला इतर ठिकाणी आरत्यांना गेले होते काही जणांचं जा आता एकाचा मी तुम्हाला व्हिडिओ हे पण दाखवू शकते व्हॉट्सअप पण दाखवू शकते लिव्हरचं कॅन्सर झालेलं एक पेशंट आहे एक अतिशय वृद्ध नव्वद वर्षाची व्यक्ती आहे कसं काय अवस्था बनवणार आहे दरवेळेला इथे दही अंडे होते तुम्हाला मान्य आहे का सांगा तुमच्या घरी सुद्धा आजी असेल आजोबा असतील आई बाबा असतील आजारी माणसं असतील लहान मुलं असतील हा कार्यक्रम इथून पुढे जीत ग्राउंड वर कार्यक्रम होणार नाही कारण आजूबाजूच्या लोकांना प्रचंड प्रमाणात त्रास होत आहे आणि हा कार्यक्रम इथे आवाजाची मर्यादा ओलांडून धार्मिकतेची सगळी बांधनं तोडून कार्यक्रम आयोजित केला हो, केला होता आणि ही आवाजाची मर्यादा न पाळल्यामुळे आम्ही रोज शास्त्रीनगर पोलीस स्टेशनला फोन करतोय करतो करतो अमितेश कुमार यांना मी मेसेजेस करते आणि तरी कोणत्याही प्रकारची कारवाई या ठिकाणी आवाजाची मर्यादा पाळण्यासंदर्भात झाली नाही आणि म्हणून नाही लाजानी आम्हाला हा सलगिर मार्गाने भंग करावा लागला हा सत्याग्रह करावा लागला आणि इथून पुढे या ठिकाणी कोणत्या प्रकारचा असा कार्यक्रम आम्ही होऊ देणार नाही की ज्याच्यामध्ये आहोत